हो रडकानू पळू नकात, मी तुमचा व्हिडिओ घेतोय. या माझ्या व्हिडिओमार्फत तुम्हाला यूट्यूबमध्ये दाखवणार आहे. पळू नका, थांबा थांबा, मी येतोय, व्हिडिओ घेतोय तुमचं, थांबा. तुमच्या पाठवून मी चिखलातून धावतोय आणि तुम्ही पुढे पुढे पळता. थांबा, मी येतोय, थांबा. हे बगळे पक्षी म्हणजे एवढे हरामी आहेत ना, मी यांच्या पाठून चिखलातून रानातून चालतोय व्हिडिओ घेण्यासाठी, यूट्यूबला दाखवण्यासाठी, आणि हे म्हशीच्या पाठीवरून धावतायत, पळतायत. पण छान दिसत आहेत बगळे पक्षी, हे उडताना छान दिसत आहेत. तुम्ही पाहू शकता हे बगळे पक्षी जास्त प्रमाणात हे हिवाळ्यातच मोठ्या प्रमाणात येत असतात आणि थवा करून गुरं जिथे चरत असतात त्यांच्या अवतीभोवतीच फिरताना तुम्हाला दिसत आहेत.
थांब थांब, पळू नको, मी व्हिडिओ घेतोय, पळू नको, पळू नको.
तुम्ही पाहू शकता बहुतेक बगळे हे पांढरे शुभ्र असतात आणि बगळा पक्षी हा पाणथळी म्हणजे तलावाकाठी, कातळ असलेली तळी, रानमाळ्यातून, नद्याच्या काठावर जास्त प्रमाणात आढळतात. त्यांचे पाय लांब उंच असतात, त्यामुळे तो पाण्यात शांत उभा राहून मासे पकडतो. लहान लहान बेडूक,
सरळ सोडले, बांधून ठेवले, सोडले.
कीटक, शेवाळू असे त्याचे खाद्यपदार्थ तो खातो. त्याची उंच मान असल्यामुळे तो कशी पण फिरवून आपल्या निमुळत्या चोचीने आपल्या पक्षावर तुरंत आक्रमण करतो व त्यांना तो पकडतो. बऱ्याच प्रकारचे बगळे पक्षी आढळतात, लहान, मध्यम. जे मोठे असतात ते त्यांची चोचीपासून गळ्यापर्यंत काळ्या रंगाचे असतात आणि बाकी संपूर्ण पांढरे शुभ्र असतात.
थांब थांब, पळू नको, मी व्हिडिओ घेतोय, पळू नको, पळू नको.
काही बगळे काळ्या कलरचे पण असतात. हा तुम्ही पाहू शकता बगळा पक्षी हा सर्वत्र आढळणारा पक्षी आहे. त्याची मान ही इंग्रजी अक्षराच्या एस प्रमाणे असते, त्यामुळे तो कुठच्या पण दिशेला फिरवू शकतो आणि आपला पक्ष पकडू शकतो.
असा पांढरा शुभ्र बगळा पक्षी अतिशय हुशार आणि चालाक समजला जातो.